गावात.
ए कंबळे, अगं माग सगळ्याला का गावात राहिलंय आणि पुढं कुठं सरकत सरकत चालली?
तुझं काय हाय रे माझ्या माग?
काय आहे रे ते तात्या काय म्हणन आल्याव लका ती संगी बी उंडगी, मला वाटलं गावात एकटीच उंडगी, पण दुसरं उंडगं आलं या.
एकट्या शिर्डीला लागतंय किती?
हा हा मी ढेकळं ही सगळं गावात राहिलंय माग.
असू दे, तुला शान आहे बघ, ढेकळं कसा काढतोय रानातली. राहू दे, काढ तेवढं माझ्या मागचं तू पण.
मला तर वाटतंय बरं का कमळे, तुला 100% नवऱ्याने जे हाकालली का नाही, हे तुझं गुण असलंय तर उंडग उंडग, त्याच्यामुळे तुला नवऱ्याने हाकलून दिली आणि तुला नांदवत बी नसतो ग नसतो. हा हा
अरे नाही की नांदू दे बाबा, तुला काय करायचंय त्यातून? तू का माझी एवढी काळजी करतोय?
बालाजी जय बालाजी. हे शाला माझा गन्ना तुटून गेला, अशाला रे माझा खेत मोकळा पडला. शाला मी काय करते आता, त्या हऱ्याला ट्रॅक्टर देते, त्याच्याकडून चांगला रानातला आहे ना नांगरून घेते आणि त्याला रोकडाच देत नाही.
आता कना कना भांडी घासती, कपडे पण झाले ते निवांत आराम करते आता. हा. अयो, ह्याचं तर
भेंडर गई भेंडर गई. अयो अहो राहू द्या.
तुझं तर काय केलं ह्याचा नुसतं सारखं नुसतं माझ्या मागं नुसतं लागलेलं असतं तुझं.
अयो अहो वहिनी नाही, अहो चेष्टा केली, चेष्टा केली.
का नुसती माझी चेष्टा करत असतो?
अहो काम होते.
कसली चेष्टा, कसली चेष्टा करतोय माझी?
अहो वहिनी लय, अहो लय मोठं काम आहे तुमच्याकडं.
हा? कसलं कसलं काम आहे सांग लवकर लवकर सांग.
अहो अहो तुम्हाला कामावर चिटकवायचं राव, योजना आली आपल्या गावात.
कसली योजना?
अहो रणकी आवास योजना.
तुझ्या तर रणकी योजना.
ऐगो सक्सेस. जय बालाजी जय बालाजी. शाला
अहो सावकार तुम्ही कसं काय इथं अचानक?
शाला मला भेट मारला.
आणि ही योजना घेऊन मी संगीकडे सुद्धा जाऊ शकत होतो, पण ते भांडाय उठतं, वाचा वाचा करायला लागले की सगळा थोका वडावतं.
हा मग
बोलाव का ती थोका पोसावा असला काय सांगायचंय.
तिचं नको मला काय सांगू, ती सांग योजनेचं काय करायचंय ती.
म्हणूनच म्हणतोय हो बघ, आपल्या गावात जायचं, तिथं फॉर्म भरायचा आणि फक्त त्या फॉर्मवर तू रणके म्हणून तुला हो त्याशिवाय होणार नाही.
हा हा तुझं त्याला कशाला रोकडा दिला? म्हणजे मला म्हटलं सावकाराने तसली कसली स्कीम काढली आणि कुशाल माझ्याकडनं त्याने 500 रुपये नेले ते. आता त्याला सोडत नसती.
शाला जय बालाजी जय बालाजी.
आता काय इथं गावतंय का बघती, त्याला सोडतच नसते आता.
ए हरिया हरिया तुला मी सोडत नसते.
या
हा शाला हे जर कमलीला भेटला एकटा तर हे कमलीला ऐकायचा ना. शाला मला ए कमली शाला थांब मला येऊ दे. हे तुला ए ना कमली ये बघ
हिथं ह्यो हिथं पडलाय वय ह्याच तर आता सावकार ह्याला पहिलं बाहेर काढा, काढा लवकर त्याला बाहेर.
शाला चांगला. शाला कमली हे किती दारू प्यावा त्याला समजते का? शाला हे असा झोपतं का कोणी? शाला हे दोन फांदीमध्ये अशा मध्ये झोपलेला असते, शाला त्याला काढावं लागेल. ए ए ए ए हर्या निघ नी बाहेर.
तो कसा पण झोपू द्या, पहिले त्याला बाहेर काढा.
शाला ए निघ ना.
ह्याचं काय खरं नाही आता. हा ए मुर्द्या निघ बाहेर.
ए ए हर्या शाला शाला निघ शाला अरे कुठे गेला?
हा अरे आता ग बाई इकडं कुठं पळून गेला का ह्यो?
शाला जय बालाजी जय बालाजी. ए शाला ए ए ए हर्या शाला जय बालाजी. आ जय बालाजी. शाला मलाच मारते.
चल ग बाया, पियाला नुसता कसलाय अयो
आ शाला जय बालाजी जय बालाजी. शाला हे मलाच मारते. आ ए ए ए हर्या हर्या.
ह्याचं.